वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त शिवराणा प्रतिष्ठान यांच्या वतीने 'द केरळा स्टोरी या चित्रपटाचा मोफत शो महाविद्यालयीन युवती व महिलांना दाखवण्यात आला. हा चित्रपट शिवराणा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवी कोटमाळे यांच्या वतीने दाखवण्यात आला. सदर चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून आतापर्यंत हजारो महाविद्यालयीन तरुणींना हा चित्रपट शिवराणा युवा प्रतिष्ठानच्या वतीने दाखवण्यात आला आहे. आजच्या शोला सुद्धा महाविद्यालयीन तरुणींसहित महिलांचीही उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे तरुणी आणि महिलांची या चित्रपटाला उपस्थिती होती. हा चित्रपट दाखवण्यामागे काय उद्देश आहे याची माहिती रवी कोटमाळे यांनी दिली.
सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, प्रभू श्रीरामचरणी वंदन करतो. आजचा चित्रपट दाखवण्यामागचा हा एकमेव असा माझा उद्देश आहे की प्रेम प्रकरणामध्ये प्रेमाची प्रेमाच्या जाळ्यात अडकवून किंवा त्या मुलीचा बळी कसा घेतला जातो, यासाठी आपल्या समस्त हिंदू भगिनींना ही डोळ्याची पट्टी काढून सत्य घटना किंवा सत्य घटनेवर आधारित असलेला जर पिक्चर पाहिला की त्यांच्या आयुष्यात थोडंसं बदल होईल आणि या बदलामुळे अनेक लव जिहादच्या संकटात पडलेल्या मुलींना एक प्रकारचं संरक्षण किंवा एक त्यांचा एक प्रकारचा अनुभव मिळावा, यासाठी आजच्या चित्रपटाचं मी आयोजन केलेलं आहोत.
यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणे हे सुद्धा या चित्रपटाला उपस्थित होते. त्यांनी सुद्धा हिंदू तरुणींनी हा चित्रपट का पाहावा याविषयी मार्गदर्शन केले.
जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. आज रविभाऊ कोटमाळे यांच्या पुढाकाराने केरला स्टोरी चित्रपट दाखवण्यात येत आहे. चित्रपट फ्रीमध्ये दाखवण्याचे कारण काय आहे, तर सोलापुरातील मुली लव जिहादला बळी पडू नये म्हणून. सोलापुरात किमान वर्षभरात एक हजार एक मुली लव जिहादला बळी पडतात. दर महिना आमच्याकडे सात ते आठ केसेस आमच्याकडे येतात. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आम्ही रात्रंदिवस हे काम करत असतात. पण या लव जिहादचं काम आम्ही करत असताना रविभाऊ सारखे लोक या चित्रपटाला फ्रीमध्ये दाखवतात, आपल्या कष्टातलं पैसे धर्मकार्यासाठी योगदान देतात. अशा लोकांचा सोलापुरातला खूप गरज आहे. आणि सोलापुरातल्या महिलांनी, प्रत्येक महिलांनी या चित्रपट बघून आपण काय बोध घ्यावा, तर सोलापुरातल्या जिहादी, जे जिहादी वृत्तीचे लोक आहेत ना, त्यांच्यावर आर्थिक बंदी घालायला पाहिजे. या लोकांकडून जो जो लव जिहाद भारतात राहून पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात, अशा जिहादी लोकांना आपण आर्थिक व्यवहार करू नये आणि यांना सडेतोड आर्थिक बंदी करून यांचा आर्थिक नुकसान केलं ना, हे बरोबर लाईनीला येतात. असं प्रत्येक महिलांना आणि मुलींना आज जोडून विनंती आहे, या लव जिहाद पासून तुम्ही वाचा आणि आपल्या परिसरातल्या मुलींना पण वाचवा. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
त्याचबरोबर या चित्रपटाच्या शोला नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांचीही उपस्थिती लाभली होती. याप्रसंगी 'द केरळा स्टोरी हा चित्रपट महिलांनी का पाहावा याविषयी महाविद्यालयीन तरुणींना मार्गदर्शन केले.
सोलापुरात माझे परममित्र रवीजी कोटमाळे यांच्या वतीने मागच्या आठ दिवसापासून सातत्याने सोलापुरातल्या सर्व माता भगिनींसाठी द केरळा स्टोरीज हा जे लव जिहादाचा विषय एक चित्रपट आलेला आहे. खरंच रवीजींच्या मार्फत कॉलेजच्या सर्व मुलींना तसंच आपल्या सर्व सोलापुरातल्या माता भगिनींसाठी हा मोफत चित्रपट प्रदर्शित करण्याचा सोय करून त्यांनी दिलेला आहे. आज पण जवळपास तीनशे माता भगिनींसाठी त्यांनी या ठिकाणी ॲडलॅब्समध्ये सोय करून दिलेला आहे. मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो, कारण हा चित्रपट जे आहे हा काळाचा गरज आहे आणि या चित्रपटामार्फत जे अतिरेकी संघटना असतील, फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण जगाला जे कीड लागलेलं आहे अतिरेक्यांचं, या कीडच्या विरोधात जे आपल्या माता भगिनींना कसं फसवलं जातं आणि त्यांना कुठल्या पद्धतीने भारतातनं परदेशात नेऊन अतिरेक्यांच्या जे बळी पडतात आणि त्यांच्या जीवनातलं जे एक सुखी संसार असतंय आपल्या आईवडिलांसोबत, त्यातनं त्यांना बाहेर नेऊन फसवून त्यांना एक नरकात ढकललं जातं. या सर्व गोष्टी या चित्रपटांमार्फत जनजागृती करण्याचा प्रयत्न आहे. या सोलापुरात रवीजीसारखे असे अनेक युवक आहेत जे सातत्याने या चांगल्या कार्यात लव जिहाद विरोधात भाग घेत असतात. नक्कीच रवी कोटमाळे असतील, अनेक युवक असतील, त्यां हे एक आपल्या समाजासाठी आदर्श आहेत आणि यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असं मी या ठिकाणी सांगतो.
हिंदू तरुण मुलींसाठी काय तुम्ही सल्ला द्याल?
सर्व आपल्या बहिणींसाठी मी एवढंच सांगू इच्छितो की हा जे चित्रपट आहे जास्तीत जास्त मुलींनी बघावा आणि कॉलेजला खास करून जाणारे जे मुली असतात त्यांना हे बघण्याची गरज आहे, कारण त्यांना त्या वयात जास्त काही बाहेरचं जग माहीत नसतंय आणि हा हे जे अतिरेकी असते यांनी चांगल्या पद्धतीने कसं फसवायचं याचं ट्रेनिंग देऊन त्यांच्या युवकांना पाठवतात आणि या विरोधात जनजागृती होणं अतिशय गरजेचं आहे. जास्तीत जास्त आमच्या भगिनींनी या चित्रपटाचा जे अनुभव आहे ते घ्यावा आणि त्यांच्या जे ओळखीचे असते त्यांना सुद्धा त्यांनी सांगावं.
तसेच शिवराणा प्रतिष्ठानचे संस्थापक रवी कोटमाळे यांनी असे सांगितले की जोपर्यंत हा चित्रपट भागवत थिएटरला आहे तोपर्यंत दररोज पन्नास महाविद्यालयीन युवतींना हा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार आहे.